नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Discount Allowed आणि Discount Received याबद्दल डिटेल अशी माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी समजून सांगितली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी, कॉमर्स नॉलेज, अकाउंटिंग नॉलेज हे सर्व पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. बघा, Discount Allowed म्हणजे काय, ज्याला आपण मराठीमध्ये दिलेली सूट किंवा सवलत असं म्हणतो. बघा, व्यवसायाने आपल्या ग्राहकाला दिलेली सवलत म्हणजे काय, Discount Allowed. बऱ्याच वेळा आपल्याला कन्फ्युज होतं Discount Allowed आणि Discount Received, तर तेच कन्फ्युजन दूर दूर करण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, Discount Allowed म्हणजे काय, व्यवसायाने आपल्या ग्राहकाला दिलेली सवलत म्हणजे काय, Discount Allowed. याचा खर्च व्यवसायावर होतो म्हणून तो खर्च मानला जातो. ठीक आहे. उदाहरणार्थ एखाद्या ग्राहकाचे बिल पाच हजार रुपये आहे. ठीक आहे. ग्राहकाने तात्काळ पेमेंट केल्यामुळे त्याला दोनशे रुपये सवलत दिली, म्हणजेच काय, डिस्काउंट दिलं. हे दोनशे रुपये म्हणजेच काय, Discount Allowed म्हणजेच दिलेली सवलत. त्यानंतर आता Discount Received म्हणजे काय बघा, ह्या ठिकाणी रिसिव्ड याचा अर्थ मिळालेली सूट. आता व्यवसायाला त्याच्या सप्लायर कडून, जो कोणी पुरवठाधारक आहे त्याच्याकडून मिळालेली सवलत म्हणजे Discount Received. हे व्यवसायासाठी उत्पन्न मानले जाते. Discount Allowed जे आहे ते खर्च आणि Discount Received जे आहे ते इन्कम. ठीक आहे. बघा, उदाहरणार्थ तुम्ही पुरवठादाराकडून माल दहा हजार रुपयाचा घेतला होता. ठीक आहे. पैसे लवकर दिल्यामुळे पुरवठादार तुम्हाला तीनशे रुपये इतकी सवलत देतो, म्हणजेच काय, हे जे तीनशे रुपये आहेत त्याला आपण Discount Received असं म्हणतो, म्हणजे मिळालेली सवलत. आता Discount Allowed आणि Discount Received हे दोन्ही आपण तुलनेच्या माध्यमातून बघूयात. म्हणजे काय, बघा तुलना Discount Allowed आणि Discount Received. अर्थ बघा, Discount Allowed म्हणजे काय, ग्राहकाला देण्यात आलेली सवलत म्हणजे Discount Allowed. ठीक आहे. आणि या ठिकाणी व्यवसायाला मिळालेली सवलत म्हणजे Discount Received. लक्षात ठेवा, व्यवसाय जेव्हा ग्राहकाला डिस्काउंट देतो तेव्हा आपण त्याला Discount Allowed असं म्हणतो, आणि व्यवसायाला जर डिस्काउंट मिळाला असेल कोणाकडून तर त्याला म्हणतो आपण Discount Received. ठीक आहे.
बघा, कोणाला दिली जाते Discount Allowed आणि Discount Received? आपण आपल्या ग्राहकाला देतो. अलाउड म्हणजे ग्राहकाला Discount Allowed आपण करत असतो आणि इकडं पुरवठादार जो आहे तो आपल्याला डिस्काउंट देत असतो. व्यवहाराचा प्रकार, Discount Allowed हे एक्सपेन्सेस आहे आणि Discount Received हे इन्कम आहे. परिणाम काय होतो बघा, डिस्काउंट अलाउडमुळे, डिस्काउंट दिल्यामुळे नफा कमी होतो आणि डिस्काउंट आपल्याला मिळाल्यामुळे नफा वाढतो. डिस्काउंट देण्यामागे कारण बघा, लवकर पैसे मिळवणे, ग्राहक टिकवणे हे त्याचे कारण आहेत. आणि रिसिव्ड मध्ये बघा, लवकर पैसे दिल्याचे बक्षीस किंवा मोठ्या खरेदीवर सूट असते. ठीक आहे. बघा, लेखा पुस्तकातील नोंद डेबिट साईडला दाखवलं जातं, खर्च म्हणून डेबिट केले जाते आणि Discount Received जे आहे ते क्रेडिट साईडला आपण दाखवतो. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय Discount Received आणि खर्च जे आहे ते टू Discount Allowed. ठीक आहे. पुढे बघा, कधी होते Discount Allowed जे आहे ते माल विकताना किंवा पेमेंट घेताना होते आणि इकडं Discount Received जे आहे ते माल खरेदी करताना किंवा पेमेंट करताना आपल्याला Discount Received मिळू शकते. उदाहरणार्थ, ग्राहकाचे बिल पाच हजार रुपये आहे आणि त्वरित पेमेंटसाठी त्याला आपण दोनशे रुपये डिस्काउंट दिलं. ठीक आहे, तरी Discount Allowed. आणि इकडे Discount Received बघा, पुरवठादाराकडून माल दहा हजार रुपये त्वरित पेमेंटसाठी तीनशे रुपये डिस्काउंट मिळाला, तर याला म्हणतो आपण Discount Received. बघा, प्रॉफिट लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला आपण दाखवतो Discount Allowed आणि Discount Received जे आहे ते प्रॉफिट लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला. हा दिलेला खर्च असतो आणि इथं मिळालेले उत्पन्न. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण Discount Allowed आणि Discount Received याबद्दल अगदी सोप्या भाषेमध्ये माहिती सांगितलेली आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा आणि My Commerce Lab या Telegram Channel ला जॉईन व्हा. तुम्हाला सर्व नोटिफिकेशन, अपडेट, जाहिराती, नोट्स हे सर्व गोष्टी या Telegram Channel वर अपलोड केल्या जातील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.